Hello guys, after very long time आपण एक व्लॉग बनवत आहोत. आज आहे 31st आणि आम्ही एक छोटीशी ट्रिप अशी प्लॅन केली आहे फॉर 31stसाठी. आम्ही आता आलो आहोत दापोलीला, गुलमोहर हॉटेल.
केळशी.
आणि माझ्यासोबत आहेत रोहन दादा आणि रुपेश.
हाय.
हे आहे गुलमोहर हॉटेल, जिथे आम्ही स्टे करत आहोत आज. हा एंट्रन्स आहे आणि आता मी तुम्हाला दाखवत आहे की हॉटेल कसं आहे आणि किती सुंदर आहे ते. आम्ही फर्स्ट टाइम इथे आलो आहोत, सो आम्हाला ही प्लेस खूप आवडली आहे. हा त्यांचा पार्किंग एरिया आहे आणि हा आहे गुलमोहर हॉटेल. तुम्ही बघू शकता, इथे बऱ्याचशा रूम अशा अवेलेबल आहेत. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत इथे प्लॅन करू शकता. इथे झोका पण आहे बसायला, तुम्ही मस्त त्याचा आनंद घेऊ शकतात. आणि आजूबाजूला मस्त अशी हिरवळ आहे. आम्ही आता फ्रेश होऊन बीचवर चाललो आहोत. तर आपण तिथे बीचवर जाऊन एक छोटीशी भेट घेऊया, तिकडे परत भेटूया. आता आम्ही हॉटेलवरून निघालो आहोत. रोहनदादांनी गाडी काढली आहे.
येतो आम्ही जाऊन. येतो. हा, एक 10 मिनिटं येतो. चावी ठेवल्या एक 205 चावी ठेवल्या तिथे त्यांच्यासाठी. आले तर मग त्यांना द्या फ्रेश.
Let's go. आता आम्ही निघालो आहोत बीचवर. इथून थोड्याशाच अंतरावर बीच आहे, जास्त लांब नाहीये, पण तरी आम्ही आता गाडीने चाललो आहोत कारण की आमचा खूप टाइमपास झालाय. <laughs> हाय, आता आम्ही पोहोचलो आहोत केळशी बीचवर. तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आम्ही बीचवर जाणार आहोत. तो हा बीच आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त असं इकडे बीच आहे आणि जास्त रश नाहीये, पण ठीक आहे. इथे आल्यावर खूप हा.
इथे तरी क्लीन वाटतोय ना? इथून तरी क्लीन बीच वाटतोय.
हा, क्लीन पण आहे आणि असं मस्त शांत आणि एकदम. आता आम्ही पोहोचलो आहोत बीचवर. केळशी काय काय नाव आहे?
केळशी. केळशी.
केळशी बीचवर आम्ही आता पोहोचलो आहोत.
हा.
सो आमच्या हॉटेल पासून खूप थोड्याशा अंतरावर बीच आहे.
5 मिनिटावरती आहे.
सो तुम्ही बघू शकता.
आता आम्ही सध्या वाट बघतोय.
आमच्या कझिन्स लोकांची वाट बघतोय, ते अजून पोहोचले नाहीयेत.
हो. आम्ही लवकर आलोय.
आम्ही लांबून फार लवकर पोहोचलो आहोत आणि ते जवळ असूनही खूप लेट झालेत.
लवकर आलोय. लेट झालं ऍक्च्युली.
पण ठीक आहे, आम्ही आता त्यांची वाट बघतोय, ते 2 मिनिटातच येतीलच.
इथे राईड्स पण आहेत.
ह्याचा हे पड.
छान बीच आहे.
आणि रुपेशला काय झालंय, तो असा खाली का बसलाय? मला वाटतं त्याचे पाय दुखत आहे गाडी चालून चालून. सकाळी आम्ही 10 वाजल्यापासून निघालो होतो, तेव्हापासून गाडी चालवतोय, पण मध्ये मध्ये रोहन दादा पण गाडी चालवत होते. सो त्याला थोडासा ब्रेक भेटत होता.
काय आलं रुपेश? थकलास तू? <laughs>
पण आता तो त्याच्या कझनचे वाट बघतोय, त्याच्यामुळे आता तो थोडासा फ्रस्ट्रेट झालाय की अजून ते आले नाही आहेत, कधी येतील. त्यांची वाट बघून तो थकलाय, त्याच्यामुळे आता त्याने कंटाळून बसून घेतलंय. पण ठीक आहे, आम्ही लोक खूप एन्जॉय.
ते रूम मध्ये गेलेत. रूम मध्ये गेलेत.
रूम मध्ये गेले, ओके, ते आता फ्रेश व्हायला गेलेत.
फ्रेश होऊन येतं बोलतात. आमचे फोटो चांगले नाही येणार. बघ ना ना.
रुपेश कम.
अमृता.